बसा, मांडी घाला. साधू चैत्र महिना आहे आणि या चैत्र महिन्यामध्ये राजा परीक्षित वनामध्ये फिरू लागला. राजा परीक्षितला तहान लागली आणि आता दुपारचे तीन वाजल्याने पाण्याच्या शोधामध्ये राजा इकडे तिकडे पाणी पाणी पाहू लागला. पाणी कुठेही मिळालं. पाण्याचा शोध लावता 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 एका आश्रमात म्हणजे एक कुटिया दिसली. एका साधूचा आश्रम दिसला आणि साधूच्या आश्रमाचा दरवाजा उघडला आणि साधूच्या आश्रमात राजा परीक्षित आलेला आहे. त्या परीक्षित राजानं साधूला पाहिलं, धनुष्य खाली ठेवला आणि हात जोडले. महाराज, श्री संताजी बाई चरणावरी साष्टांग हे करी दंडवत आणि हात जोडून म्हणले, महाराज मला तहान लागली हो, पिण्यासाठी पाणी द्या.
दंडवत.
या तहानेनं जीव व्याकुळ झाला. अन्नामध्ये सगळं अन्नाचा कण नाही, पाण्याचा घोट नाही, मला तहान लागली, पाणी द्या. आणि पाणी पिण्यासाठी मागत असताना साधू वर्त मग्न आहे, साधूला ध्यान लागलं आहे. साधू महाराज माझ्यावर कृपा करा, मला पाणी द्या. पण साधू हा रत्न वर्त मग्न आहे, साधू शांत संयमी नित्य बुद्ध शांत आहे. अहो शेवटला राजा, साधू मला तहान लागली, पिण्यासाठी पाणी द्या. तुम्ही माझ्या पणेमध्ये बाबा, माझ्या छत्र छायेकडे मला पाणी देत नका. पण साधू शांत आहे. साधू तपश्चर्या करू लागला, ध्यानामध्ये साधू आहे, वर्त मग्न साधू आहे. शेवटला या परीक्षित राजाला साधूचा राग आला. राग आल्यानंतर हातामध्ये धनुष्य घेतला, इकडे तिकडे पाहू लागला. पाहता पाहता एक मेलेला सरप दिसला. मेलेला सरप पाहिला, मेलेला सरप उचलला आणि उचलून साधूच्या गळ्यात घातला. गोपाल कृष्ण भगवान.
भगवान की. बसा बसा. साधू शांत बसते.
साधू शांत बसला आणि शांत बसल्यानंतर राजा निघून गेला. खुर्ची द्या याला, वरी खुर्ची आणून ठेवायचं. परीक्षितीचा मुलगा शमीक ऋषीचा मुलगा शृंगी नावाचा ऋषी तिकडे आलेला आहे. शृंगी ऋषीचा मुलगा आला, इकडे इकडे पाहू लागला. पाहता पाहता अंतर ठेवा खुर्ची, इकडे ठेवा, इकडे. साधू आला आणि आल्यानंतर या शृंगी नावाच्या मुलानं आपल्या मुलाच्या आपल्या वडिलाच्या गळ्यात पाहिलं तर मेलेला सरप दिसला. त्या शृंगीला राग आला, हाताने कडे गळ्यातला सरप काढला, बाजूला फेकला. चकड काढशील.
राग आला, डकण्या हातामध्ये कमंडलू घेतलं, उजवा हात पुढे गेला आणि डकण्या हातातलं कमंडलूतलं पाणी हातावर टाकला. सांगितलं, आप तेज आकाश वायू पृथ्वी महापंच महाभूताच्या सायेन तुम्ही यायला उद्या प्रत्येक वस्तू सांगून आणा. एक तर मला झाकीचा पहिलाच कटाळा यायला माहित का, कथा कथेमध्ये विक्षेप होत असते, प्रत्येक गोष्ट सांगून आणा तुला. पिपरीतही तेच केलं, हातामध्ये कमंडलू घेतलं आणि कमंडलूतलं पाणी हातावर टाकलं आणि सांगलं, या पंचमहाभूताच्या सायेन देव सर्व किन्नर गंधर्व यक्ष वृक्ष पाषाण वेली यांच्या सर्वांच्या साक्षीने मी आज संकल्पी शब्द सेवा करतो की मी शाप देतो, आज म्हणून सातव्या दिवशी हा तक्षक नावाचा सर्प जिवंत होईल. या सापाने ज्या कोणी माझ्या वल्लाच्या गळ्यात हा साप टाकला त्याला सातव्या दिवशी हा साप दंश करेल आणि त्याचं देहावसान होईल. पाणी खाली टाकले. गोपाल कृष्ण भगवान की जय. अहो ऋषी एकदा उठले, अरे मुला काय तू केलंय, मुला हे काय केलं? बाबा तो राजा परीक्षित आहे, तो ज्ञाता आहे, हुशार आहे, कृपाळू आहे, उदार आहे आणि त्याच्या छत्रछायेखाली आपण बाळा तू शाप उगा दिला, मला शाप द्यायला लागत नव्हता, पण जा त्या राजाला जाऊन सावध कर, तू शाप दिलेला आहे. आणि सुरंगी ऋषीनं शमीक नावाच्या ऋषी आता पाया पडल्या, दंडवत घातलं, पाया पडल्या, पाया पडल्या आणि आता राज साधूच्या आश्रमामध्ये आलेला आहे. साधू शांत बसे, खाली बसा. आणि सुरंगी नावाचा ऋषी परीक्षित राजाच्या राज्यात गेला. इकडे परीक्षित राजा बस द्या, परीक्षित राजा मी शाप मुक्त आहो, मैं हाताकडून माझ्याकडून गुन्हा घडला, एका साधूची माझ्याकडून विटंबना घडली, एका साधूची मी निंदा केली, यामुळं त्या राजाला पश्चाताप वाटला आणि राजाने तरी उपासच धरला. कारण साधारण थोडी मोठी आपल्याकडून कळत न कळत जर चुकी झाली तर ते उपास धरल्यानं त्याचा दोष होत लागत नाही बरं, पण जाणून बुजून केल्यानं काही जरी केलं तर काहीच होत नसते, बरोबर आहे. आता कळत न कळत दोष घडला, राजा उपाशी आहे, राजा शांत आहे की माझ्याकडून गुन्हा घडला. राजा त्या ठिकाणी सुरंगी ऋषी गेले. सुरंगी ऋषी सांगले, राजा तुझ्याकडून अन्याय, माझ्याकडून अन्याय केला, मी तुला शाप दिला, सातव्या दिवशी तुझं मरण आहे, तुला आता काय करायचं म्हणजे ते कर आणि आपला उद्धार कर. गोपाल कृष्ण भगवान. आता सगळेजण जागेवर उभे राहा, मस्त गोल राऊंड करा आणि या तिघाला मदत घ्या. चला उभे राहा, सगळेजण उभे राहा, मस्त राऊंड करा, गोल गोल राऊंड करा.